अल्पवयीन मुलाला कार चालवायला दिलीच का, असा सवाल उपस्थित केला जात असताना समोर आलेली माहिती डोक्यात सनक आणणारी आहे. का चालवली त्यानं कार, कोणाची घेतली परवानगी, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुण्यात पोर्शे कारनं दोघांचा जीव घेतला. ही कार चालवत होता अल्पवयीन मुलगा, बाजूला ड्रायव्हर होता आणि मागे मित्र. या ड्रायव्हरची चौकशी केली तेव्हा त्यानं सांगितलं की त्याला किशोर अगरवाल यानं काय सूचना दिलेली. बाळानं कार चालवायला मागितली तर चालवायला दे, तू त्याच्या बाजूला बस. खुद्द विशाल अगरवालनंच ड्रायव्हरला ही माहिती दिल्याचं या ड्रायव्हरच्या जबाबातून समोर येत आहे. तसंच अपघातग्रस्त पोर्शे कारमध्ये तांत्रिक बिघाड असताना अगरवालनं मुलाच्या ताब्यात कार दिल्याचं आता समोर येत आहे. कल्याणी नगरातील अपघातानंतर कार चालक मुलाविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. तर अल्पवयीन मुलाला मद्य उपलब्ध करून देणं आणि तसंच त्याला कार दिल्याप्रकरणी अल्पवयीन मुलाचे वडील विशाल अगरवाल यांना अटक करण्यात आली आहे. या मुलानं ज्या पबमध्ये मद्यप्राशन केलं होतं तिथल्या दोघांना देखील अटक केली आहे. आणि त्यानंतर विशाल अगरवाल, ब्लॅक पबचा कर्मचारी नितेश धनेश शेवानी आणि जयेश गावकर यांना बुधवारी न्यायालयात हजर करण्यात आलं. हा अल्पवयीन मुलगा ज्या हॉटेलमध्ये, पबमध्ये पार्टीसाठी जाणार आहे त्या हॉटेलमध्ये आणि पबमध्ये मद्य मिळतं याची माहिती किशोर अगरवालला होती आणि तरीही त्यानं मुलाला पार्टीत जाण्यास परवानगी दिली. पार्टीला जाताना त्याला त्यानं पैसे दिले होते का, किती पैसे दिले होते किंवा क्रेडिट कार्ड होतं का, पार्टी करण्यासाठी आणखी कोण होतं याबाबत सखोल तपास सध्या सुरू आहे. आणि त्यामुळंच आरोपींना 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात यावी असा युक्तिवाद अतिरिक्त सरकारी वकील विद्या विभूते आणि योगेश कदम यांनी केलाय. तर न्यायालयाकडून अग्रवाल, शेवानी आणि गावकर यांना 24 मे पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. Bureau report, Lokmat.com.